माजी खासदार खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशाची जिल्हा काँग्रेसला माहितीच नाही, असे विधान काँग्रेस जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी केले. मात्र त्यांच्या प्रवेशाबाबत जिल्हा काँग्रेस कमिटीला माहितीच नाही, असं विधान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी केले. खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशाबाबत माध्यमात बातम्या आल्या असतील, पण आम्हाला त्याबाबत अधिकृत माहिती नाही. खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशाबाबत वरिष्ठ नेते आणि पक्षश्रेष्ठीसोबत काय चर्चा झाली याबाबत जिल्हा काँग्रेसला माहिती नाही, असं बेटमोगरेकर म्हणाले. येत्या वीस तारखेला प्रदेश अध्यक्ष नाना पटोले बैठक घेणार आहेत. त्या बैठकीत काय सांगायचे ते सांगू, असं बेटमोगरेकर म्हणाले. विशेष म्हणजे बारा तारखेला माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी बैठक घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं जाहीर केले. नायगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांच्या सून मिनल खतगावकर यांची उमेदवारी देखील त्यांनी जाहीर केली. मात्र खतगावकर यांच्या प्रवेशाबाबत माहिती नसल्याचं जिल्हाध्यक्ष सांगत असल्याने खतगावकर यांच्या प्रवेशापूर्वीच काँग्रेसमध्ये गटतट निर्माण झाली की काय, असा प्रश्न निर्माण झाला.
ते आमच्यापर्यंत अजून काही बातमी आली नाही.
बातम्या सगळ्या माध्यमांमध्ये आल्या आणि
माध्यमातून आले, आता तुमच्या माध्यमातून आले असेल, पण जिल्हा अध्यक्ष या नात्यानं आजपर्यंत माझ्यापर्यंत कुठलं कोणी आलं नाही किंवा माझ्या कोणी कानावर टाकलं नाही किंवा अजून आमच्यापर्यंत तो काही विषय आला नाही. आता श्रेष्ठी पुढे काय चाललं आहे किंवा वरच्या लेवलला काय चाललं आहे आम्हाला माहीत नाही. ते त्यांचा विषय आहे तो. काँग्रेस पक्षाच्या नेत्याने कोणी सांगितलं का? त्यांचा विषय वैयक्तिक त्यांनी त्याच्यात ते ठरवले असतील काय करायचं काय नाही ते, पण आमच्यापर्यंत काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं, या भागाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं आमच्या कानावर कुठली गोष्ट आली नाही. घेतील ना, चर्चा होईल ना, अजून तर काही आमच्यापर्यंत आलं नाही. होईल ना, चर्चा होईल, घेतील, आम्हाला विचारतील, आमच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांना विचारतील, त्याच्यानंतर निर्णय होईल. वीस तारखेला बैठक बोलवण्यात पक्षाच्या वतीनं मुंबईला वीस तारखेला बैठक आमचे नाना पटोले, आमचे आदरणीय पक्षाचे अध्यक्ष प्रदेशचे बोलवलेले आहे मीटिंग. त्या मीटिंगमध्ये एखाद्या वेळेस विचारलं आम्हाला तर आम्ही सांगू निश्चितपणानं काय सांगू.
तरी आमचं सगळ्यांचंच आहे म्हणून यायचं बिनॉनचं कोणी असं तरी.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटीची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.